मिलिंदपुनः मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaं Namami, Dhammaं Namami, Sanghaं Namami.
वादळाची उपमा. महाराज, भगवान बुद्धाने महापरिनिर्वाणाचा लाभ करून घेतला असला तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा अचूक फळ देणारी व सत्कारणी ठरते याविषयी अजून एक कारण ऐकावे. महाराज, समजा एकदा खूप मोठे वादळ आले आणि हळूहळू ते शांत झाले, तर ते एकदा शांत पावल्यानंतर पुन्हा फिरून येईल काय? नाही भते. शांत पावलेले वादळ पुन्हा कसे काय फिरून येऊ शकेल? असे का होऊ नये? कारण की वादळ म्हणजे अगदीच अचेतन वस्तू आहे, त्याला इच्छा ती कशी नसतेच. महाराज, ते शांत पावल्यानंतरही त्यास वादळ नावानेच ओळखले जाते काय? नाही भते, परंतु पंखा हेही एक वारा निर्माण करण्याचे साधन आहे. ज्या कोणाला उकाडा जाणवत असेल किंवा ताप आल्यामुळे वाऱ्याची गरज भासत असेल तर पंख्याच्या सहाय्याने वारा निर्माण करता येतो. काही प्रमाणात का होईना पण त्या वायापासून उकाडा किंवा ताप या अवस्थेत आराम मिळविता येते. महाराज, तर मग त्या खोट्या सिद्धांताची पाठराखणी करणाऱ्या दुसऱ्या मतांच्या लोकांनी भगवान बुद्धाबद्दल घेतलेला आक्षेप खोटा ठरतो की पूजेचा स्वीकार न करणाऱ्यांची पूजा व्यर्थ आहे. महाराज, जसे वादळ आले त्याचप्रमाणे भगवान बुद्ध सुद्धा आपल्या शीतल, मधुर, शांत, सुखदायक आणि मैत्रीरूपी वायू लहरींनी या दहा हजार लोक धातूंवर वाहत राहिले. ज्याप्रमाणे ते वादळ येऊन शांत झाले तद्वतच भगवान बुद्धाने निर्वाणाचा लाभ करून संसारातून मुक्ती प्राप्त करून घेतली. जसे शांत झालेले वादळ पुन्हा परत येण्याची इच्छा करीत नाही, तसेच या जगतावर महान उपकार करणारे तथागत स्वीकार किंवा अस्वीकाराच्या कामनेतून पूर्णतः मुक्त झाले.
जसे ते मनुष्य गरमीमुळे किंवा तापामुळे तळमळत होते, तसेच देवता आणि मनुष्य लोक लालसा, दुष्टपणा व भ्रमरूपी तापाने तळमळत आहेत. ज्याप्रमाणे पंखा हा वायू उत्पन्न करण्याचे साधन आहे, तद्वतच भगवान बुद्धाचे शरीरधातुरत्न हे तिन्ही समाप्ती आणण्याकरिता साधन आहे. ज्याप्रमाणे गरमी व तापाने तळमळणारे लोक पंखा हलवून वारा उत्पन्न करतात आणि ताप दूर करतात, त्याचप्रमाणे देवता आणि मनुष्य लोक शरीर धातूंची पूजा करून व भगवान बुद्धाने सांगितलेल्या ज्ञान रत्नमार्गाचे आचरण करून पुण्य लाभ करतात आणि लालसा, दुष्टपणा व भ्रमरूपी अग्नीच्या तापास दूर करतात. महाराज, याच कारणाने जरी भगवान बुद्धाने महापरिनिर्वाण प्राप्त केले असले तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा ही तत्काळ फळ देणारी आणि ध्येय साध्य करून देणारी ठरते. ढोलाची उपमा. महाराज, भगवान बुद्धाने महापरिनिर्वाणाचा लाभ करून घेतला असला तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा अचूक फळ देणारी व सत्कारणी ठरते याविषयी अजून एक कारण ऐकावे. महाराज, कोणी एका मनुष्याने ढोलावर थाप मारली असता आवाज निघून नंतर बंद झाला, तर काय तो बंद झालेला आवाज पुन्हा फिरून येण्याची इच्छा करील काय? नाही भते. शिवाय आवाजास विचार नाही की कल्पना नाहीत. एकदा आवाज निर्माण होऊन बंद पडला म्हणजे पुन्हा निर्माण होण्याची त्याला इच्छा ती कशी व्हावी? ढोलाचा आवाज निर्माण होऊन बंद पडला की तो कायमचाच बंद होतो. परंतु आवाज काढण्याकरिता ढोल हे एक साधन आहे. तेव्हा जर तसा प्रसंग आलाच तर कोणीही मनुष्य ढोलावर थाप मारून आवाज उत्पन्न करू शकतो. महाराज, याच उदाहरणाप्रमाणे भगवान बुद्ध शील, समाधी, प्रज्ञा, विमुक्ती, विमुक्ती ज्ञान आणि दर्शनाने परिभावित शरीर धातुरूपी रत्ने, धर्म आणि विनय इत्यादी देऊन स्वतः निर्वाण लाभ करून संसारातून स्वतःची सुटका करून घेतली. परंतु भगवान जरी मुक्त झाले असले तर तिन्ही समापत्तींचा लाभ काही थांबत नाही. सांसारिक दुःखाने त्रस्त झाल्यामुळे जे कोणी या तिन्ही समापत्तीचा लाभ करू इच्छितात ते भगवान बुद्धांच्या विहारांची निर्मिती करून त्यात त्यांच्या शरीर धातूंची स्थापना करतात आणि श्रद्धाभावे त्या धातूंची पूजा करून त्यांनी सांगितलेल्या ज्ञान मार्गाचे आचरण करून ते तिन्ही समापत्तींचा लाभ करून घेऊ शकतात. महाराज, याच कारणाने जरी भगवान बुद्धाने परिनिर्वाणाचा लाभ करून घेतला असला तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा अचूक फळ देणारी आणि ध्येय साध्य करून देणारी आहे. महाराज, भगवंताने भविष्यात घडून येणारा हा प्रसंग तेव्हाच आपल्या दूरदृष्टीने जाणून घेतला होता. म्हणूनच त्यांनी समजावून सांगितले होते की आनंद, तुमच्यापैकी कोणाच्या तरी मनात असे विचार येऊ शकतात की आम्हाला मार्गदर्शन करणारे शास्ता तर निघून गेले, आता आम्हाला सद्धम्माची वाट दाखविणारा गुरु कोणी उरला नाही. परंतु तुम्ही असे समजून घेऊ नये. आनंद, असे पश्चाताप करण्यासारखे काहीही कारण नाही. मी ज्या सद्धम्माचा आजपर्यंत उपदेश केला, संघासाठी पालन कराव्याचे जे नियम सांगितले, माझ्यानंतर तेच तुम्हाला मार्ग दाखवतील, म्हणून त्यांनाच तुम्ही माझ्यास्थानी मानले पाहिजे. याही कारणाने जरी आता भगवान बुद्ध राहिले नाही व त्यांनी परिनिर्वाण प्राप्त केले असले तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा निरर्थक होऊ शकत नाही. इतर पंथांच्या लोकांनी घेतलेले आक्षेप अगदी खोटे, अन्यायी, वस्तुस्थितीस सोडून आणि केवळ विरोधाभास निर्माण करणारे आहेत, हे आता सिद्ध झाले. हे दुःखाचे कारण आहे, कारण दुःख हे खोटेपणाचे फळ आहे व अधपाताच्या मार्गाने नेणारे आहे. पृथ्वीची उपमा. महाराज, भगवान बुद्धाने महापरिनिर्वाणाचा लाभ करून घेतला असला तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा अचूक फळ देणारी व श्रेयस्कर का ठरते याविषयी अजून एक कारण ऐकावे. महाराज, पृथ्वीला अशी इच्छा असते का की आपणात सर्वच प्रकारचे बीज पेरले जावे? नाही भते, ती अशी इच्छा कशी करील? मग पृथ्वीची इच्छा किंवा मान्यता नसताही बीज फुटून रोपटे वाढून मोठमोठ्या खोडांचे, विस्तीर्ण शाखांचे वृक्ष होऊन जमिनीत आपली मुळे रुतवून ताठ उभे राहतात, फुलतात. ते पृथ्वीच्याच आधाराने हे कसे घडते? त्यात बीज का पेरले जाते? भते, पृथ्वीकडून जरी मान्यता मिळाली नाही हे खरे असले तरी पण बीज फुटून रोपटे तयार होण्यासाठी व त्याच्या विकासासाठी पृथ्वीच आश्रय देते. पृथ्वीतच पेरलेले बीज उगवून ते विकसित होऊन शेवटी खोड तयार झाल्यानंतर फुले, फळे व विस्तीर्ण असा शाखासंभार धारण करणारे मोठे वृक्ष होतात. महाराज, तर मग त्या खोट्या सिद्धांताची पाठराखण करणाऱ्या दुसऱ्या मताच्या लोकांनी भगवान बुद्धाबद्दल घेतलेला आक्षेप म्हणजे स्वीकार न करण्याप्रती केल्या जाणाऱ्या व्यवहारात काहीच अर्थ नाही. हा एकदम अशिष्ट, निरर्थक आणि खोटा ठरतो. महाराज, भगवान अर्हत सम्यक संबुद्धांना या महान पृथ्वी समान समजले पाहिजे. या महान पृथ्वीप्रमाणे ते कशाचाही स्वीकार किंवा अस्वीकार करीत नाही.
ज्याप्रमाणे पृथ्वीच्या आश्रयाने बीज उगवून त्यांचेच मोठमोठे वृक्ष होतात, त्याचप्रमाणे भगवान बुद्धाच्या शरीर धातूंच्या सुरक्षिततेसाठी विहार व स्तूपांची उभारणी करून त्या अवशेषांची पूजा व भगवंताच्या आदेशाचे पालन इत्यादींचा आश्रय घेऊन देवता आणि मनुष्यलोक पुण्यफळरूपी मुळांनी मजबूत पकडून समाधीस्कंध, धम्मसार आणि शिला, सदाचार चा शाखा संभार केलेलं मोठमोठे वृक्ष तयार होतात आणि त्या वृक्षांना श्रामण्यरूपी फुले व विमुक्तिरूपी फळे येतात. महाराज, याच कारणाने जरी भगवान बुद्धाने परिनिर्वाण प्राप्त केले असले तरी त्यांच्या प्रती केली जाणारी पूजा ही अचूक फळ देणारी ध्येयसिद्धीस कारण होणारी आहे.